Latur property guru या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण खुली जागा पाहण्यासाठी आलो आहोत. या दिशेला काही अंतरावर नवीन रेणापूर नाका आहे. त्याच्या विरुद्ध दिशेला जाणारी वाहने ही डीमार्टच्या दिशेने जात आहेत. जो समोरील खुला भाग दिसतो हा भाड्यासाठी उपलब्ध आहे. समोरील पाळी घातलेला भाग हा भाड्यासाठी देणार आहेत. समोरील बाजू ही 55 फूट आहे, तर आतील बाजू ही 230 फूट आहे. आपण पाहू शकता. तर ज्यांना कोणाला गोडाऊन, प्रायव्हेट संस्था, सर्व्हिस सेंटर आदीसाठी जागा जर रिंग रोडला जर हवी असेल तर त्यांनी ज्ञानदेव धायगुडे यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर त्यावर आपण कॉल करू शकता व जागेच्या विषयी विचारपूस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबून बेल आयकन्सला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून लातूरातील प्रत्येक प्रॉपर्टी आपल्यापासून मिस होणार नाही. आम्ही आपणास सांगितलेल्या दुकानाच्या पर्यायाव्यतिरिक्त आपणाला जर कोणते दुसरे दुकान टाकायचे असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. त्यासाठी तुम्ही ज्ञानदेव धायगुडे यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आजच्या प्रॉपर्टीचे लोकेशन नवीन रेणापूर नाक्यापाशी सह्याद्री अपार्टमेंटच्या जवळ हे आहे. तर ज्यांनी कोणी या प्रॉपर्टी आवडली असेल तर त्यांनी या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. तर आता आपण रोडवर आलो आहोत. तर या ठिकाणी नवीन रेणापूर नाका आहे. ही आहे सह्याद्री अपार्टमेंट, आपण पाहू शकता. आणि जो हा रोड जातो हा डीमार्टच्या दिशेने जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.